नमस्कार.
नमस्कार.
मी वाई ब्रँचवरून आलेले आहे, अमृत हर्बल इंडस्ट्रीजमधून. माझं नाव मनीषा शिर्के आहे. आपलं नाव सांगा.
सुनंदा शिवाजी जाधव.
गावाचं नाव?
बिबवी.
हां, तर एक महिन्यापूर्वी हे फूड प्रोडक्ट मी तुम्हाला दिले होते. तर एक महिन्यापूर्वी तुम्हाला काय काय त्रास होत होते?
माझी मान, कंबर, गुडघे हे ते दुखत होते आणि काय मला असं करूसं वाटत नव्हतं काम.
हां. हं, उत
सारखी मांद ठणक लागायची.
हं,
पण आता ते औषधं घेतल्यापासून मला फरक जाणवला आहे चांगला, कमी आहे.
हं. वजन किती कमी झालं तुमचं?
माझं वजन तीन किलो कमी झालं आता.
हं.
पहिलं अडुसष्ट होतं.
हां, त्रास किती कमी झाले तुमचे?
त्रास पण तरी निम्मा कमी झाला आहे त्रास.
हं. म्हणजे चांगला फरक पडलेला आहे तुम्हाला.
हां, पडला आहे.
हां, तुमचं वजन अडुसष्ट किलो होतं, आत्ता पासष्ट किलो झालेलं आहे.
हां,
तर तुमचं तीन किलो वजन पण घटलेलं आहे आणि गुडघ्यांचा त्रास कमी आला आहे का?
आला आहे कमी.
हां, अशीच औषधं घ्या. ह्या औषधांपासून तुम्हाला काय त्रास